प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याची व्यवस्था संविधानामध्ये आहे. न्याय विकला गेला तर न्यायव्यवस्था गुलाम होईल. लोकशाहीत सर्वांच्या कल्याणाचा विचार होत असतो. यासाठी लोकमंडळ, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि प्रसारमाध्यमे या चार स्तंभांची योजना आपल्या संविधानाने केली असल्याचे प्राध्यापक डॉक्टर अमन बगाडे म्हणाले. शहरातील C D Deshmukh law college येथे विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रथम पदवी प्रदान प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर बगाडे बोलत होते. लोकशाहीच्या चारही स्तंभांनी आपापली कर्तव्य अगदी निरपेक्ष भावनेने पार पाडली तर सर्वसामान्यांच्या हिताला वाव मिळून सर्व समाज घटकांना आपले हक्क आणि अधिकार प्राप्त होतील असं यावेळी पुढे बोलताना डॉक्टर बगाडे म्हणाले. पण वरील चार स्तंभात कार्यरत असणारे प्रस्थापित आणि उपभोक्ते सर्वसामान्यांना त्यांचे हक्क, अधिकार आणि न्याय प्राप्त होऊ देत नाहीत. परिणामी सर्वसामान्यांचा उत्कर्ष होत नाही. त्यामुळे विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कायद्याचा नीटनेटका अभ्यास करून देशातील आणि समाजातील अन्यायग्रस्त घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि समन्यायाच्या समाज प्रस्थापनेच्या कार्यात हातभार लावण्याचे आवाहनही बगाडे यांनी यावेळी बोलताना केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.